बोलो भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय। चंद्रपूरकरांचा, चंद्रपूरकरांचा, बोलो भारत माता की।
रामबाग मैदानाच्या संदर्भात काल जिल्हाधिकाऱ्यांकडे बैठका झाल्या, दोन्ही आमदारांनी बैठका घेतल्या आणि त्यानंतर आता चंद्रपूरचे जे आमदार आहे Kishor Jorgewar हे स्वतः मैदानावर आले आणि त्यानंतर जेसीबीने हा जो गड्डा खोदण्यात आला होता जिल्हा परिषदेच्या इमारतीसाठी तो आता बुजवायला सुरुवात केली आहे. आमदार स्वतः इथे उभे राहून हा गड्डा बुजवत आहेत. आपल्यासोबत आमदार Kishor Jorgewar आहेत. किशोर भाऊ, हा गड्डा का बुजवण्यात येतोय? कालच जिल्हाधिकारी आदेश दिला, काय याच्या मागचं कारण आहे?
याच्या मागचं कारण असं आहे की वन नैसर्गिक वनसंपदेनं नटलेलं हे राजा रामबागचं मैदान आहे. या ठिकाणी हजारो हजार खेळाडू या ठिकाणी येत या ठिकाणी व्यायाम करत असतात, आपला सराव करीत असतात. आणि हे होत असताना इतक्या सगळ्या जागा असताना, जिल्हा परिषदेची स्वतंत्र इमारत असताना, एक लाख स्क्वेअर फूट जागा त्यांची स्वतःची असताना, विनाकारण ही जनतेची जागा, महसूल प्रशासनाची जागा जी इतर कामासाठी येऊ शकते, ती जागेवर या ठिकाणी इमारत उभारण्याचं काम सुरू झालं होतं. चंद्रपूरची जे जागरूक जनता आहे, मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करेल की त्यांनी एक मोठा लढा देत ही सगळी गोष्ट लक्षात आणून दिली. आणि काल जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सगळे खेळाडू, चंद्रपूरचे सामाजिक कार्यकर्ते हे एकत्र येत, चार पाचशे लोक एकत्र झाले आणि त्या बैठकीमध्ये ज्यामध्ये मी आणि जिल्हाधिकारी होतो, त्याच्यामध्ये हा निर्णय झाला की हा गड्डा बुजवला जाईल आणि ही इमारत तिचं काम हे थांबवलं जाईल.
पण याच्यामध्ये कुठेतरी श्रेयवाद सुद्धा दिसतोय, कारण काल मुनगंटीवारांनी सेपरेट बैठक घेतली, तुम्ही देखील सेपरेट बैठक घेतली, एकत्र येऊन हे काम होऊ शकलं नसतं का?
मुनगंटीवारांनी बैठक घेतलेली मला काही माहिती नाही, त्याचं काही मला निमंत्रणही नाही, त्याची मला काही जिल्हा प्रशासनाने निमंत्रण दिलं नव्हतं की की बैठक होत आहे, मिटिंग होत आहे. अचानक काल जेव्हा हे सगळे लोक आले, हजारो शेकडो घरी, आणि जेव्हा मग सांगितलं की बाबा या ठिकाणी अशा पद्धतीचा आहे, जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला आणि गंभीरता लक्षात आणून देत आम्ही वीस कल्ली सभागृहामध्ये शेकडो लोकांच्या उपस्थितीमध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर बैठक झाली आणि त्यामध्ये हा निर्णय झाला की हे काम या ठिकाणी थांबवलं जाईल.
पण हे काम तात्पुरतं थांबवण्यात येईल की परमनंटली आता इथं हे होणार नाही?
आमची भूमिका हीच असणार आहे. काल जिल्हाधिकाऱ्यांच्या लक्षातही आम्ही ती आणून दिली की त्यांच्याजवळ ऐंशी हजार आठ हजार नऊशे तीस स्क्वेअर मीटर जागा आहे, साधारणतः ते एक लाख फुटापेक्षा कमी आहे. आणि त्यांचा जेव्हा नकाशा पाहिला, प्लेट पाहिली, तर ती साधारणतः तेहतीसशे मीटरची आहे, म्हणजे वन थर्डच जागेमध्ये त्यांचं ॲक्च्युअल काम आहे. आणि ती से सहा मजली इमारत आहे. त्याच्यामुळे जी जागा त्यांच्याजवळ उपलब्ध आहे त्याही जागेमध्ये जिल्हा परिषद त्या ठिकाणी होऊ शकते. आणि त्याला दुसरं कारण असं सांगितलं की त्या ठिकाणी काय करणार, तर त्या ठिकाणी यंत्र गोडाऊन करणार.
जे चंद्रपूरच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेली जागा, जी जिल्हा परिषद ज्या ठिकाणी आहे, जे वैभव आहे, सगळ्यांना माहिती आहे की बा या ठिकाणी जिल्हा परिषद आहे, ती जागा सोडायची आणि नवीन जागेवर काहीतरी आपली दुकानदारी सुरू करायची, हे काही योग्य नाही. हे आता यापुढे चालणार नाही. ही भूमिका चंद्रपूरकर आता जागरूक झालेला आहे. हा एक झाला विषय. असाच दुसरा विषय आहे की चंद्रपूरमध्ये मेडिकल कॉलेज पाचशे एकर जागा आहे चंद्रपूरची होती, महसूल विभागाची पाचशे एकर जागा होती. ती पाचशे एकर जागेपैकी शंभर एकर जागा मेडिकल कॉलेजला दिल्या गेली, चारशे एकर जागा वन विभागाला देऊन टाकली. अरे हजारो हेक्टर जागा पहिलेच वन विभाग आमच्या चंद्रपूरमध्ये आहे, त्यांना काही द्यायची गरज नाही ना वन विभागाला जागा. ती जर चारशे एकर जागा राहिली तर त्या ठिकाणी अनेक सामाजिक संस्था आहे, क्रीडाच्या संबंधीचं काम करणार आहे, खगोलशास्त्राच्या संबंधित काम करणार आहे, काही ज्यांना व्यसनाधीनतेपासून दूर नेणाऱ्या ज्या संघटना आहेत त्यांच्यासाठी त्या सगळ्या संघटनांना ती जागा देता आली असते, सामाजिक उपयोगाकरता आली असते. म्हणजे असलेल्या जागावर विनाकारण काहीतरी उभारणं, नुसतं बिल्डिंग उभारणं हे काही चंद्रपूरला अपेकरांना अपेक्षित नाही आहे. आणि म्हणून चंद्रपूरकर तीव्र विरोधाने या याच्यासाठी आले आणि या सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करेल यांच्या या विरोधाला, यांच्या लढ्याला यश आलं आणि हे काम बंद पडलेलं आहे.
चंद्रपूरच्या मोकळ्या मैदानांवर विनाकारण इमारती उभं होऊ देणार नाही असं जोरगेवार यांनी सांगितलं. या मुद्द्यावर श्रेयवादाची लढाई जरी झाली तरी याचा फायदा जो आहे तो कुठेतरी सामान्य लोकांनाच होताना दिसतोय. Sarang Pande, A B P Majha, Chandrapur.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.